सातपूरमध्ये दोन शाळेकरी मुलांचा बुडून मृत्यू. सातपूर येथील शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शिवाजीनगर कार्बन नाकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज महानगरपालिका विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खाजगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसाने मोठ्या स्वरूपात पाणी साचले. यामध्ये दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास 12 ते 15 वर्ष वयाचे 4 ते 5 मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे वय 15, राहणार शिवाजीनगर जलकुंभ व प्रणव विनोद सोनटके वय 15, राहणार अथर्व सुपरमार्केट कडेपठार चौक, दोघेही बालशिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता 9वीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. 5:30 वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रांसोबत पोहायला ते गेले होते. 4 ते 5 जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्याने ते बुडाले. इतर मुलांनी आरडाओरड करून घरी जाऊन नातेवाईकांना कळविले. 7 वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशमन दलास समजले असता त्यांनी घटनास्थळी पाण्यात गळ टाकून मुलांना शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र धिवरे यांनी जीवरक्षक संदीप गुंबाडे व इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोन्हीही मुलांना बाहेर काढले, परंतु नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. सदर घटनेची माहिती परिसरात समजताच एकच खळबळ उडाली. महाराष्ट्र माझा न्यूज, मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.